नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस चौदावा, बुधवार सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण नर्मदापुरम येथील सेठानी घाटावर सकाळची नर्मदा मैयाची आरती करणार आहोत व पुढे हरदा येथील पट्टाभिराम मंदिरात दर्शन घेणार आहोत व नंतर Khandwa येथील dhuniwale dadaji dham व किशोरकुमार स्मृतिस्थळ यांना भेट देणार आहोत व आजचा आपला मुक्काम ओंकारेश्वर येथे असणार आहे. तर चला आजचा दिवस सुरू करूयात. सकाळचे सहा वाजले आहेत आणि आत्ता आपण नर्मदापुरम येथील सेठानी घाटावर चाललेलो आहोत. थोड्याच वेळात आपली नर्मदा मैयाची सकाळची आरती इथे होणार आहे. खूप जोरात वारा वाहतोय, त्यामुळे वातावरणात गारठा आहे. नर्मदा मैयाची आरती चालू आहे. सकाळची मन प्रसन्न करणारी वेळ आहे आणि आकर्षक रंगकाम केलेला सुंदर sethani ghat. सूर्य उगवला आहे आणि उगवत्या सूर्याबरोबरच सेठानी घाटाचे सौंदर्य अजूनच खुलून दिसते आहे. अथांग पसरलेले नर्मदा मैयाचे पात्र, सुंदर आकर्षक रंगकाम केलेला sethani ghat आणि सोबतीला जोरदार वाहणारा वारा असे छान वातावरण आहे.
सेठानी घाटाचे बांधकाम नर्मदापुरम येथील व्यापारी शर्मा यांच्या कुटुंबातील जानकीबाई सेठानी यांनी दिलेल्या देणगीमधून एका इंग्रज अभियंत्याच्या देखरेखीखाली एकोणिसाव्या शतकात करण्यात आले. सकाळचे सात वाजले आहेत आणि सेठानी घाटावरून आत्ता आपण निघालेलो आहोत.
मूर्ती नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सकाळचे साडेआठ वाजले आहेत आणि आपण बालभोग घेऊन नर्मदापुरम येथून प्रस्थान केलेले आहे.
सगळ्यांनी आधी हात जोडा, आपण एक नर्मदा मैयेचा श्लोक म्हणूया. बोलो नर्मदा मैया की नर्मदाये नमः प्रातः,
जय. नर्मदाये नमः प्रातः,
नर्मदाये नमो निशि,
नर्मदाये नमो निशि,
नमस्ते नर्मदे देवी,
नमस्ते नर्मदे देवी,
त्राहि मां भवसागरात्,
त्राहि मां भवसागरात्,
रक्ष मां भवसागरात्,
रक्ष मां भवसागरात्,
रुद्रदेहात् समुत्पन्नं,
रुद्रदेहात् समुत्पन्नं,
सदा कलकलनिनादिनी,
सदा कलकल निनादिनी,
कौमारी स्वरूपे देवी,
कौमारी स्वरूपे देवी,
रेवा देवी नमोस्तुते,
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 रेवा देवी नमोस्तुते.
बोलो नर्मदा मैया की नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
जय. आत्ता आपण हरदा येथील गोंदवलेकर महाराजांनी स्थापन केलेल्या पट्टाभिराम मंदिराचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत.
कन्हैया नंद जी का अलबेला छबीला, नंद जी का अलबेला छबीला, नंद जी का अलबेला छबीला, देखो आया कन्हैया, मेरे दरवाजे पे आया कन्हैया, देखो आया कन्हैया। दौड़ो दौड़ो नंदा रानी माखन की लाओ डेरी, दौड़ो दौड़ो नंदा रानी माखन की लाओ डेरी, दौड़ो दौड़ो नंदा रानी माखन की लाओ डेरी, दौड़ो दौड़ो नंदा रानी माखन की लाओ डेरी। भोग लगाओ मोरे बंसी बजैया, भोग लगाओ मोरे कृष्ण कन्हैया, देखो आया कन्हैया, मेरे दरवाजे पे आया कन्हैया, देखो आया कन्हैया। नंद जी का अलबेला छबीला, नंद जी का अलबेला छबीला, देखो आया कन्हैया, मेरे दरवाजे पे आया कन्हैया, देखो आया कन्हैया। दौड़ो दौड़ो राधा प्यारी केसर का लाओ पानी, दौड़ो दौड़ो राधा प्यारी केसर का लाओ पानी, दौड़ो दौड़ो राधा प्यारी केसर का लाओ पानी, दौड़ो दौड़ो राधा प्यारी केसर का लाओ पानी। भोग लगाओ मोरे कृष्ण कन्हैया, भोग लगाओ मोरे बंसी बजैया, देखो आया कन्हैया, मेरे दरवाजे पे आया कन्हैया, देखो आया कन्हैया। नंद जी का अलबेला छबीला, नंद जी का अलबेला छबीला, नंद जी का अलबेला छबीला, देखो छबीला देखो छबीला देखो आया कन्हैया।
गिरता फिर बन जाता, दिल को कौन संभाले, ओ दुनिया के रखवाले, ओ दुनिया के रखवाले, सुन दर्द भरे मेरे नाले, सुन दर्द भरे मेरे नाले, ओ दुनिया के रखवाले, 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 रखवाले।
वा, यांची मैया कुठे? त्यांनी थोडे आसू बहाले.
Once more, once more.
हे सहगलने म्हटलं की मुकेश, सहगल की मुकेश.
अमरकंटकला तटपरिवर्तन झाल्यानंतर परिक्रमा पूर्तीचे वेध लागले होते आणि आज संध्याकाळी आपण ओंकारेश्वर येथे पोचणार आहोत. या राहिलेल्या काही तासांमधील शक्य होईल तेवढे क्षण आणि क्षण मनात साठवण्याचे प्रयत्न चालू आहेत. सकाळचे पावणे अकरा वाजले आहेत आणि आपण हरदा येथील पट्टाभिराम मंदिरात आलेलो आहोत. मंदिरातील राम मूर्तीची स्थापना गोंदवलेकर महाराजांनी केलेली आहे. हनुमान, गणपती बाप्पा, सोनेरी रंगामध्ये रंगवलेला मंदिराचा सभामंडप. पट्टाभिराम मंदिरात स्थापन केलेले राम मूर्ती अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. यामध्ये आपण बघू शकतो राम, सीता आणि पाठीमागील बाजूस लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न तसेच रामाच्या पायापाशी बसलेले हनुमान व रामाच्या समोर डावीकडील बाजूस वशिष्ठ ऋषी आहेत. अशा प्रकारे संपूर्ण राम दरबार दाखवलेला आहे. या फोटोमध्ये आपल्याला रामाच्या डावीकडील बाजूस वशिष्ठ ऋषी दिसतायत. सकाळचे साडे अकरा वाजले आहेत व आपण हरदा येथील पट्टाभिराम मंदिराचे दर्शन घेऊन निघालेलो आहोत. दुपारचे साडेबारा वाजले आहेत व आपण दगडखेडी या गावातील दुर्गा मंदिरामध्ये थांबून भोजन प्रसादी घेणार आहोत. दगडखेडी येथे भोजन प्रसादी घेऊन आता आपण Khandwa येथील dhuniwale dadaji dham येथे चाललेलो आहोत.
Khandwa येथील dhuniwale dadaji dham परिसरात आत्ता आपण आलेलो आहोत आणि नमो दादाजी का नाम भजो हरिहर जी का नाम अशी स्वागत कमान आपले स्वागत करीत आहे. मंदिराचे प्रवेशद्वार. dhuniwale dadaji dham येथील अखंड धुनी. मंदिर परिसरातच रथघर आहे. यामध्ये दादाजींच्या नित्य वापरातील गाड्या ठेवलेल्या आहेत. तसेच अमूल्य दर्शन या विभागामध्ये dhuniwale dadaji यांच्या नित्य वापरातील विविध वस्तू जतन केलेल्या आहेत.
जी का नाम बजले हरि हर जी का नाम, बजो दादाजी का नाम, बजले हरि हर जी का नाम. बजो दादाजी का नाम, बजले हरि हर जी का नाम, बजो दादाजी का नाम, बजले हरि हर जी का नाम.
dhuniwale dadaji धामच्या जवळच तुळजाभवानी मंदिर आहे. आत्ता दुपारची वेळ असल्यामुळे मंदिर बंद आहे, पण आपण चहा कॉफी घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. आत्ता आपण आलो आहोत सर्वांचे लाडके किशोरदा अर्थात स्वर्गीय किशोर कुमार यांच्या Khandwa येथील स्मृतिस्थळी.
संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत व आपण Khandwa येथून प्रस्थान केलेले आहे. आता आपला परिक्रमेतील एकदम शेवटचा टप्पा चालू झालेला आहे व पुढे एक दीड तासात आपण ओंकारेश्वर येथे पोहोचणार आहोत. नर्मदा मैयाने गेल्या चौदा पंधरा दिवसात आपल्याकडून महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड अशा राज्यांमधून जवळपास तीन हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करून घेतलेला आहे व मनात अनेक आठवणी घेऊन आपण ओंकारेश्वर येथे पोचत आहोत.
ही सेवा करण्यासाठी सदैव तत्पर उभे राहा आणि नर्मदा मैयाच्या पडेल ते कार्य करण्याची प्रवृत्ती, एक इच्छा तुम्ही बाळगा. नर्मदा मैया देखील तुम्हाला ती सेवा पूर्ण करण्याचे सामर्थ्य किंवा शक्ती देईल. बोलो नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर.
पुनश्च रॉयल इन. संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत व आपण ओंकारेश्वर येथील हॉटेल रॉयल इन येथे पोचलेलो आहोत. आजचा आपला मुक्काम इथेच असणार आहे व उद्या पहाटे आपण ओंकारेश्वर येथील नागर घाटावर संकल्पपूर्ती पूजेसाठी जाणार आहोत. तर भेटूया आता उद्या पहाटे. धन्यवाद. नर्मदे हर. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.